नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुम्हाला देखील अठ्ठेचाळीस हजार रुपयांपर्यंतच्या शिष्यवृत्तीचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, शिष्यवृत्ती परीक्षेचं नाव आहे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा, ज्यालाच आपण म्हणतो N M M S. तर ही परीक्षा कोण देऊ शकतो, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. ही शिष्यवृत्ती परीक्षा जी काही तुमचं माध्यमिक शिक्षण असते या माध्यमिक शिक्षणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जे आहे तर ही परीक्षा असते. आपण जे आहे जवाहर नवोदय विद्यालय याची ऑनलाईन बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली, जे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही स्वरूपाची असेल. ही बॅच जी आहे तर ती जुलै महिन्यापासून आपली जी आहे तर ती स्टार्ट होत आहे. म्हणून तुम्हाला वाटतं तुमच्या पाल्यासाठी, तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी आणि जे कोणी विद्यार्थी पाहत असतील त्यांना वाटत असेल की मला प्रवेश घ्यायचा आहे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये, तर त्याच्यासाठी एक परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेची आम्ही जी आहे तर ती तयारी करून देतो. मग त्याच्यासाठीच ही बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. या बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करताना कुठलाही टेक्निकल इश्यू जर तुम्हाला येत असेल की आणखी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर हे नंबर दिलेला आहे, याला देखील तुम्ही कॉल करू शकता. बघूया N M M S म्हणजे नेमकं काय. बघा, ही केंद्र शासनाची एक शिष्यवृत्ती योजना आहे, म्हणजे ही एक स्कॉलरशिप परीक्षा आहे. ओके, पुढे ही दोन हजार आठ सालापासून संपूर्ण देशात जी आहे तर ती राबविली जाते. याचा उद्देश आहे आर्थिक दुर्बल घटकातील हुशार विद्यार्थ्यांना माध्यमिक शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या शाळेत प्रवेश नाही भेटत हे लक्षात घ्या. फक्त तुम्ही ज्या आहेत ज्या शाळेत असतात ना त्या शाळेत असावं, तुम्ही आणखी चांगलं गुणवत्तापूर्ण शिक्षण घ्यावं, याच्यासाठी तुम्हाला पैशांचा लाभ जो आहे तर तो या योजनेमार्फत मिळत असतो. ही परीक्षा इयत्ता आठवी मध्ये जी आहे फक्त तेच विद्यार्थी देऊ शकतात, लक्षात घ्या, फक्त आठवीतील विद्यार्थी जे आहे तर तेच देऊ शकतात. पुढे पात्रता काय आहे, कोण ही परीक्षा देऊ शकतं? जे विद्यार्थी सरकारी शाळेत, सरकारी अनुदानित शाळेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत शिकत आहेत ते सर्व देऊ शकतात. कोण देऊ शकत नाही? जे विना अनुदानित शाळा असतात ना, विना अनुदानित शाळा तर ते देऊ शकत नाही, किंवा जे ऑलरेडी नवोदयमध्ये आहे, केंद्र सरकारच्या याच्यात आहे, चांगल्या शाळेत आहेत तर त्यांना या योजनेचा लाभ भेटत नाही. या योजनेसाठी सातवीमध्ये विद्यार्थ्याने पंचावन्न टक्के गुण घेऊन पास झालं पाहिजे तरच तो ही परीक्षा देऊ शकतो. एस सी एस टी साठी याच्यासाठी पाच टक्क्याची शिथिलता म्हणजे त्यांना पन्नास टक्के असेल तरी ते देऊ शकतात. तसेच कुटुंबासाठी उत्पन्नाची पण मर्यादा आहे. काय मर्यादा आहे की साडेतीन लाखांपेक्षा कमी उत्पन्न असावं तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकतो. पुढे आणि विद्यार्थी आठवी इयत्तामध्ये शिकत असावा तरच त्याला ही परीक्षा जी आहे तर ती देता येते. पुढे शिष्यवृत्तीचे जे स्वरूप पाहिलं तर दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात. किती? दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात. आणि दरमहा लक्षात घ्या, दरमहा दर महिन्याला त्या मुलाला हजार रुपये भेटतात. वर्षाला म्हणजे झाले बारा हजार. आणि ही योजना चार वर्षांसाठी भेटते त्याला, म्हणजे बार चौक अठ्ठेचाळ, म्हणजे त्याला एकूण अठ्ठेचाळीस हजारांचा जो आहे तर तो लाभ मिळत असतो या योजनेच्या माध्यमातून, या शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून. म्हणून ही शिष्यवृत्ती परीक्षा देणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्या पुढील चार वर्ष जे आहेत तर त्याला ते एक लाडका विद्यार्थी योजना म्हणून ही योजना जी आहे तर ती सुरू होऊन जाते. यामध्ये नववी ते बारावी पर्यंतच त्याला दरमहा हजार रुपये जे आहेत तर ते दिले जातात. पुढे आता याच्यासाठी परीक्षा नेमकी कशी होते, ही शिष्यवृत्ती काय सर्वांना काही दिली जाणार नाही, याच्यासाठी काही परीक्षा घ्यावी लागणार आहे. तर याच्यासाठी दोन पेपर होत असतात. एक असतो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला मॅट म्हणतात, मानसिक योग्यता चाचणी, किंवा त्याला शब्द आहे बौद्धिक क्षमता चाचणी, आणि पुढचं आहे शैक्षणिक क्षमता चाचणी ज्याला म्हणतात सॅट. असे दोन पेपर असतात. हा एक पेपर असतो आणि हा दुसरा पेपर असतो. या पेपरसाठी नव्वद गुण असतात आणि नव्वद प्रश्न असतात. नव्वद प्रश्न नव्वद गुण असतात, पुन्हा नव्वद गुण नव्वद प्रश्न असतात. आणि लक्षात घ्या, वेळ पण नव्वद मिनिटं असतो, म्हणजे याला नव्वद मिनिटं मिळतात आणि याला पण नव्वद मिनिटे जे आहे तर तो वेळ मिळतो. कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं विचारली जात नाही. आणि हे दोन्ही पेपर द्यावे लागतात, एकाच दिवशी दोन्ही पेपर असतात. हा सकाळच्या सत्रात असतो, हा दुपारच्या सत्रात असतो. पुढे अभ्यासक्रम काय असतो बघा, जी मॅट असते ना त्याच्यामध्ये तर्कशक्ती, आकृती व प्रतीकांच्या मालिका, वर्गीकरण, अर्धवट आकृत्या यांचा समावेश असतो. जी सॅट असते ना त्याच्यामध्ये असतं गणित, विज्ञान, समाजशास्त्र, समाजशास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. तर हे मॅट आणि सॅट या दोघांचा अभ्यासक्रम आपण जाणून घेतला. परीक्षा पद्धती जी आहे तर ती आपण इथं जाणून घेतली. याला एक ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो, तो शाळेतूनच जे आहे तर तो होऊन लागतो. बघा, शाळेने माहिती अपलोड करायची असते विद्यार्थ्याने, विद्यार्थ्याने स्वतः देखील अर्ज जो आहे तर तो करू शकतो आणि कागदपत्रांची स्कॅन कॉपी जी आहे तर ती तिथं भरावी लागते. आणि हा अर्ज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून जे आहे तर तो भरला जातो. याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हा फॉर्म जो आहे तर तो भरावा लागतो.
कागदपत्र काय लागतात हे आपण एक नॉर्मल कागदपत्र दिलेले आहेत. आता डिटेलमध्ये याच्यावर लवकरच जे आहे या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, म्हणून तुम्ही Ignite Pathshala हे जे आपलं चॅनल आहे युट्यूब चॅनल त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बघा, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचा दाखला, सातवी इयत्तेचे गुणपत्रक, शाळेचा दाखला, बँक पासबुक, आधार कार्ड, तर हे सर्व कागदपत्र असलं पाहिजे तरच तुम्हाला फॉर्म जो आहे तर तो भरता येतो. फॉर्म भरताना आणखी काय काय गोष्टी लागतात या सर्व गोष्टींविषयीची माहिती Ignite Pathshala या युट्यूब चॅनलला तुम्हाला नक्की मिळत जाईल. बघा, या परीक्षेची तयारी कशी करावी, सगळ्यात आधी तर तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की नेमकी प्रश्नपत्रिका कशी असते. मग याच्यासाठी तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करावं लागेल. मग हे विश्लेषण तुम्ही करायचं का, म्हणजे पालकांनी करायचं का विद्यार्थ्यांनी करायचं? तर विद्यार्थ्यांनी हे केलं पाहिजे, परंतु त्याच्यासाठी त्याला बाकीचा शाळेचाही अभ्यास असतो, बाकी आणखी काही अभ्यास असतो, तर त्याच्यासाठीच आम्हीच या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण जे आहे तर ते या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. म्हणून येणाऱ्या कालावधीत या परीक्षेचं विश्लेषण तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच याचे पीवायक्यू तुम्हाला सोडवावे लागतील. मग या पीवायक्यूचं डिटेल सोल्युशन लवकरच इथे येणार आहे. म्हणजे या सगळ्या मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला करून तुमच्याकडून घे-, करून घेतला जाणार आहे. कशा पद्धतीने कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न आपण सॉल्व्ह केले पाहिजे याच्यासाठी जिची जी स्ट्रॅटेजी असेल, याच्यासाठी जे काही ट्रिक्स टिप्स असतात तर त्या देखील तुम्हाला आगामी वेळेत जे आहे तर ते नक्की सांगण्यात येतील. बघा, या परीक्षेमुळे फायदे काय होतात, एक म्हणजे आर्थिक मदत होते. किती आर्थिक मदत होते, अठ्ठेचाळीस हजार रुपये. तर उमेदवारासाठी जे कोणी विद्यार्थी असतात त्याच्यासाठी चांगलंच आहे. दर दरमहा त्याला हजार रुपये भेटले, त्याच्या माध्यमातून त्याचा ट्रान्सपोर्टचा खर्च असेल, येण्या जाण्याचा खर्च असेल, त्याच्या शा-, अ, शालेय वस्तूंचा काही खर्च असेल तर तो त्या पद्धतीने खर्च जो आहे तर तो क-, करू शकतो. शाळा सोडण्याचं प्रमाण याच्यामुळे कमी होतं. शासनाचा मेन उद्देश काय की ड्रॉपआउट रेट कमी व्हावा. त्याच्यानंतर त्याची जी गुणवत्ता आहे तर त्याला प्रोत्साहन भेटतं आणि स्पर्धा परीक्षांची तयारी होण्यास मदत होते. म्हणजे आज ही जी परीक्षा पास झाला, भविष्यात अशाच पद्धतीने तो एमपीएससी असेल, युपीएससी असेल, इतरही स्पर्धा परीक्षा पास करू शकतो, तेवढा त्याचा कॉन्फिडन्स जो आहे तर तो इथं येऊन लागतो. म्हणून ही परीक्षा देणं हे गरजेचे असणार आहे. N M M S परीक्षेविषयीची आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आणखी याचे उर्वरित जे काही टॉपिक्स असतील तर ते सगळं डिटेल वन बाय वन आपण डिस्कस करणार आहोत. म्हणून तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने घरी बसल्या तुम्ही ही बॅच बघू शकतात. लाईव्ह स्वरूपाची असणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळेला बॅच उपलब्ध असणार आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे जे आहे तर ही बॅच परचेस करू शकतात. याच्यासाठी Ignite Academyचा ॲप डाउनलोड करा, तसेच हा दिलेला जो नंबर आहे याला देखील तुम्ही संपर्क करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जय महाराष्ट्र, धन्यवाद.